शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार मंगळवार. मंगळवारचा आज आपण लोहा बैल बाजारात आलेलो बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजारात भरलेला आहे. चांगल्या क्वालिटीच्या बाजारात जोड्या आहेत, पूर्ण कलरमध्ये, जास्त करून लाल कंधारमध्ये बैल जोड्या त्या लाल कंधारसाठी सुप्रसिद्ध आज लोहा बैल बाजार आहे मित्रांनो. असा दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा शनी मंगळवारचा लोहा बैल बाजारात आलो. सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार राहतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर आज बैलांच्या काय चालू बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो. राम राम मामा,
राम राम हो, राम राम.
कसे हो दाताले?
दाताला एक आदत आहे, दोन एक आहे.
आदत एक दोन एक आहे का? दोन एक आहे. चांगले हो मोठ्या मापाचे.
हा, चांगले आहे.
काय म्हणाले व्हायचे दामाला?
याची एक नंबर सांगायला
एक नऊ सांगायला. कामाला की मला चांगले का सगळे?
कामाला एक नंबर.
एक नंबर. कसे लावून घ्या खात्रीशीर.
हा, लावून घ्या.
बर बर. काय कुठं वाटा सट्टा काही तसं काय नाही ना?
बटा काहीच नाही, निर्मळ आहेत, मारीत नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना? निर मारीत नाहीत, काय नाही, काहीच नाही. बरं बरं. तर बघा मित्रांनो, बाबाचे इथं एक नंबर आहेत वासरं, एक नंबर वासरं इथं, चांगली क्वालिटी आहे. एक शिक्का सारखा जोड आहे. कामाला गिमाला एक नंबर आहेत वासरं. एक आदत एक दोन, अलीकडला ढवळा दोन झालाय, पलीकडला आदत आहे. एक नव्वद सांगायले, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते कमी रमी. मोठ्याले जवळपास साडेपाच जवळजवळ हाईट आहे, साडेपाच सहा जवळजवळ सारखा जोड आहे. कुठल्या प्रकारचा काय बट्टा नाही. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होईल कमी रमी. गाव बाबाचा नंबर गिंबर घेतो. शेपटीला बघा कसे आहेत कसे नाही दोन्ही पण. हो, गाव कोणतं हो तुमचं?
मोबाईल नंबर, गाव उमरा, नाव रावसाहेब गादगे.
गाव गाव उमरा. नाव काय तुमचं? बरं, नंबर काय?
अठ्ठ्याण्णव पन्नास सेहेचाळीस पंच्याहत्तर पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव पन्नास सेहेचाळीस पंच्याहत्तर पंच्याऐंशी. व्यवहारात होईल कमी रमी.
हो, होईल कमी.
बरं बरं. दर बाजार राहतो बाबा.
हो, दर बाजार येत.
बरं बरं.
किंमत काय सांगायला? किंमत ते दोन दात आहे. हा, दोन दात आहे.
बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे, आदत दोन दात मध्ये. एक नव्वद किमतीला आहेत, मग व्यवहारात होईल कमी रमी. कसे कामाला लावून घ्या, ठोकर आहेत. साडेपाच पाच साडेपाच जवळजवळ साडेपाच जवळजवळ हाईट आहे. एक शिक्का वासर इथं, वासर एक नंबर आहे इथं. कशा प्रकारे कामाला लावून घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल. एक नंबर जोड आहे, मोठ्या मापाचा आहे, छातीला जवळपास. कामाला कसा लावून घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल. एक नंबर आहे बाबाचा जोड. दर बाजारी राहते ना.
बघा मित्रांनो,
पाच
कुठले स्वरूप? निळा. कोणता निळा हो?
बनाच निळा.
बनाचा निळा. जुळलेले जाता ना?
नेमकी काढायचं आता.
नेमके काढायले का?
हो.
काय म्हणाले याची सांगा.
ह्याची एक साठ.
एक साठ. कामाला गिमाला एक नंबर, उभा राहून आणायचे, पूर्ण खात्री राहील.
उभा राहून नंबर एक, पूर्ण पूर्ण.
आपलं नाव काय स्वरूप?
शेख युनुस.
शेख युनुस का? नंबर काय आपला?
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न.
हा हा हम्म बरं, व्यवहारात होईन कमी रे आले गिऱ्हाईक.
हो ना.
ठीक आहे, ठीक. कुठले स्वरूप हे?
हे हाडूळचे
डोळीचे का? आदत आहेत का?
तड्यावर तड्यावरले. हं?
आदत आहेत.
हां,
किंमत
एक दहा.
एक दहा. तर बघा मित्रांनो, हा डोळीचे तंड्यावरले एक दहा आदत, कामाला गिमाला धरलेली. नाव काय सोरे आपलं?
हां, प्रकाश पवार.
नाव, नंबर काय तुमचा?
हां,
नंबर, मोबाईल नंबर.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बासष्ट वीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बासष्ट वीस. पुढे एक आकडा राहिला की, एक आकडा राहिला, डबल सांगा.
काय सत्याहत्तर डबल अठ्ठ्याण्णव एक.
डबल अठ्ठ्याण्णव. हा बरं, ठीक. कोणत्या गावचे भाई? कोणत्या गावचे?
कारखाना
कारथळ्याचे. जुळले का हो दाताना?
दाताला सहा सहा
सहा सहा आहेत का? काय किंमत म्हणाली याची?
याची एक दहा.
एक दहा. तर बघा मित्रांनो, सहा सहा दाताला, गाव कारथळा, एक दहा सांगायले. लाल बांडा कलर सारखे दोन्ही पण हाईटला घेतला, एक नंबर सारखा जोडे. पायाला गेले एक नंबर, एक नंबर सारखेच मित्रांनो. साडेचार फूट हाईट येते. कामाला मला चांगलीच ना बाय? नाव काय बाय तुमचं?
महेश भाऊराव
नंबर काय?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न दहा तेरा.
दहा तेरा.
ठीक. काय सौदा चालू आहे का? बर बर.
तर मित्रांनो सौदा चालू आहे. एकदम गरीब शांत बैल आहेत, बघून घ्या, काहीच करीन नाहीत. कोणत्या गावचा आहे? कारथळ्याचाच आहे हे. हे दोन्ही बी. हे दाताला कसं आहे लाल भांडा? दोन दात आहे. आणि हे हे जोडी सहा सहा झालेत का? या दोन दातची किंमत काय म्हणाल बाय? सत्तर आहे. आणि या जोडीचे एक पंधरा. कामाला की मला तिन्ही चांगले आहेत. हे उभा राहून चालते ते समजा हे गोयट्या हाणल्याला. बरं बरं. तर बघा मित्रांनो, लाल भांडा चांगला गोर आहे. सत्तर सांगायले ती या जोडीचे एक दहा सांगायले. सहा सहा दात आहेत सारखे. एक जांभळा टिका, एक काळा भांडा, तोंडाला मोरा, हे लाल भांडा, दोन दात. नाव काय बाय तुमचं?
करण चुरनार.
नंबर?
ऐंशी दहा अठ्ठ्याण्णव अठरा सहासष्ट.
तर बघा मित्रांनो, लाल कंधार मध्ये चौदा चालू आहे.
इथं आणल्या का गोर?
लहान लहान गोरे इथं वर्षा दीड वर्षाचे असतील.
या की इथं जाऊ की मग.
कोणत्या गावचे आहेत मामा हे?
डोंगरगाव.
वंगर गावचे आहेत का?
घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
काय म्हणाले मामा याची? काय सांगायली?
ह्याचे नव्वद
या की रोड या रोड ना.
नव्वद सांगायले का?
नव्वद.
दीड दीड वर्षाचे का?
हो, बरीच बारा अकरा बारा बारा महिने.
आठ बारा वर्ष वर्षाचे सांग.
हा, टाका फेसबुकवर.
द्याचे का?
चल द्या, चल द्या तुमचा.
आणि त्याचे हात बघा भरती ब्याऐंशीला.
बर,
हा, म्हणजे सांगा असं
सत्तरच्या मधून काही होतात काय?
काहीच मागू नका तुम्ही, कशाची कामच करू नका. काल नाही बोलत बरं, नाही बोलायचं काही नाही.
नव्वद सांगून ब्याऐंशी ला द्यायचे म्हणत मित्रांनो. मागणारे सत्तरच्या मधून म्हणाले. चौदा चालू. काय
का दान देवाई पालखी आली काय?
पालखीला बाई आता भरपूर झाली असेल की.
ऐंशीला कुठे इकडे दिन दादा.
तर सत्तरच्या मधातून म्हणाले, ऐंशीला द्यायचे म्हणाले.
लागते तिथं लागते, त्याचं काय मागल्यावर टक्के टक्के तिथं काय.
कुठले तो हे काळे
तळेपाटी तसं सारखं
सावरगावचे? दोन दोन आहेत का चार चार आहेत?
जातात दोन दोन
दोन दोन. कामाला गिमाला चांगले आहेत का?
कामा नंबर
कामाला नंबर एक. काय म्हणाले याचे?
एकवीस.
एकवीस सांगायले. हे बी आपलेच आहेत का? याची काय म्हणाले?
याची पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न पंचावन्न. आदत आदत आहेत का दोन्ही पण? आणि पलीकडे हरणान लाल ते आपलेच आहेत. हे इथं फक्त एवढेच आहेत आपले. आपलं नाव काय?
उमाकांत फाके.
बरं, नंबर काय आपला?
शहाऐंशी सव्वीस झिरो पाच चौसष्ट सहासष्ट.
बरं ठीक आहे.
चितळीचे आहेत का? किती वर्ष वर्षाचे का?
हा हा वर्षा वर्षाचे.
वर्ष वर्षाचे. बर, काय म्हणाले वयाची?
पंचावन्न.
पंचावन्न सांगितले का? बरं. मारत नाहीत ना काही?
हा, हे बघा, सोडून बघा, सोडून.
बर. चितळी कुठे आहे तू?
तिथेच आहे.
जवळ लोह्याजवळ का?
हा.
बर बर. आपलं नाव काय बाय?
शंकर.
नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सात ऐंशी पन्नास.
हे कुठले सोयर हो? जोडी कुठला आहे? इथलं लोह्याचाच आहे का? काय म्हणाल वयाची जोडीची काय सांगायली?
जोडीचे जोडीचे चांगले बघा, सत्तर हजार.
हा, सत्तर. धरले का काय कामाला गिमाला का नाही अजून?
हा हा लावून देतो ना.
धरले, लावून देते का?
हा, पाळीला लावून देतो.
आदत आहेत ना?
उभट्या नाही, हा आदत आहे.
हो, उभा कशी चालते ना आता वासर आहे का?
हा, नाही नाही, सांगायला काय त्याची काय थोडे.
हो, बरोबर. नाव काय आपलं?
बालाजी काळसे.
नंबर काय आपला?
हा, ऐंशी झिरो सात पस्तीस एकतीस एकोणऐंशी.
ऐंशी झिरो सात पस्तीस एकतीस एकोणऐंशी. ठीक. शेतकरी आपण.
हो, शेट.
ठीक. सर कुठले आहेत गोरे?
सुनेगा.
कुत्रे सुने का? आदत आहेत का? दोन दोन आहेत? आदत का? काय म्हणाले याचे?
नव्वद.
नव्वद सांगायले. धरलेले कामाला?
हा, कामाला तयार आहे ना.
अंडी केले का? अंडीलेत? अंडी केले का? नाव काय आपलं?
बाजीराव जाधव.
नंबर काय आपला?
चौऱ्याऐंशी बारा झिरो एकोणनव्वद सहाशे चौसष्ट.
हा हा ठीक आहे. व्यवहारात होईन कमी रमी आल्या. ठीक आहे.
वालडी.
पारडीची का? बरं बरं. दाताला काय येतोय?
दोन दोन आहे.
दोन दोन आहे दोन्ही पण.
हो, लावून द्यायचे.
कामाला ह्याला धरलेले. बरं. काय म्हणाल जोडीचे?
त्याचे नव्वद.
नव्वद हजार सांगा. महाराज गिरत नाहीत ना काय?
गॅरंटी द्यायची.
गॅरंटी. एकच आहे का आपला ही?
हो.
शेतकरी का म्हणजे व्यापारी?
शेतकरी हो.
शेतकरी का? आपलं नाव काय बाय?
सचिन.
सचिन का? नंबर काय आपला?
ऐंशी दहा अठ्ठ्याण्णव झिरो तीन एकोणीस.
ऐंशी दहा अठ्ठ्याण्णव झिरो तीन एकोणीस. ठीक. आडोळीचे दाताला कशी? सहा सहा आहेत का? चालू आहे का सौदा? बरं बरं.
म्हणजे काय करायचं व्हिडिओ
यूट्यूबला टाकतो.
हा.
काय किंमत काय म्हणाल बाई याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगेल. सौदा चालू आहे का?
हा, चलो.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, हाडोळीचे सहा सहा दात आहेत, पंच्याऐंशी सांगायले, तर सौदा चालू आहे. तिकडे बघा सौदा चालू आहे. घरू आहेत का हो आपले?
घरी
बरं. हे बी आपलाच आहे का?
आहे आपलं.
याचं काय म्हणाले?
सत्तर हजार.
सत्तर. दाताला कसा आहे?
सहा.
सहा झाला का? कामाला उभं राहून चालत असं?
फुल उभं राहून गॅरंटी.
फुल फुल गॅरंटी. बरं बरं. ते ढवळे कोणाचे?
कुठे घेऊ?
ढवळे माहित नाही का? बरं. तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे. सहा सहा दात, चार साडेचार चार जवळ जवळपास हाईट येते. शिंगाला गिंगाला पायाला गेले एक नंबर आहेत. पायाला खुरीला गिरीला काळे येतं. हे पण बघून एक नंबर आहे. पायाला गेला नंबर एक वासरू. सहा दात हे पण मोठ्या मापाचा आहे, साडेपाच पाच साडेपाच हाईट आहे. नाव काय स्वरूप?
वसंत राठोड.
नंबर आपला?
पंच्याण्णव अकरा एकोणऐंशी झिरो एक झिरो सहा.
पंच्याण्णव अकरा एकोणऐंशी झिरो एक झिरो सहा. बाजारी दर बाजारी असतो का?
हो, येते दरबाजार.
बरं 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 ठीक आहे. राम.
पंच्याऐंशी म्हणला ये बाबा, तसं फिरून बोल नको तसं. फिरून बोलत नाही हो. पंच्याऐंशी म्हणला मला.
सगळी गॅरंटी आहे. जुन्या मारता पैशाला
पैसा हम लोग का काम.
सगळ्याला
तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे.
हो हो राहू द्या की. ते का माल इथेच ह्याचा आहे काय दाताला आदत आहे दोन्ही बी, दोन्ही आदत.
दाताला कसे तो हे? दोन्ही आदत आहेत. का मला गे मला चांगले का?
कामाला गाडीला कशाला लावून देऊ सोरू त्याचे जीवापर माल.
बर. काय सांगायले दाम याची?
सांगायला एक पाच सांगायला
बर बर बर. काय चालू का सौदा?
चालू आहे सौदा.
बर बर.
नाही होईना. या हो द्या. नाही नाही या. ये ना पुन्हा ते खाऊ
सांगा एक पाच सांगायले मित्रांनो. बघा सौदा चालू.
एवढा ठेपा दिला तुम्हाला उगाच जाऊ दे. सकाळ सकाळी काय अडचण नाही सुरू. हा काय तिच्या शहाणा व्हायला काय तिच्यात काही इथे होय. खरंच गरीबायला कामाला सगळी गॅरंटी द्यायला तुला.
राम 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 राम. नाव काय दाजी आपलं?
मोहन मोतीराम क्षीरसागर, राहणार आडगाव.
नंबर काय?
नंबर पंच्याण्णव झिरो बत्तीस तीन डबल झिरो तेहतीस.